टाइम झालो एवढो आणि पप्पा आताच रिक्षावर नाही.
पप्पा पण टायमार अगदी हजर. खरं तर मला पप्पा घेऊन जायचं होतं, पण नेमके पप्पा भाड्याचे फोन इले.
पप्पा भाड्याक होते असं विषय असा.
हे बघ. माझं नाव.
हं?
अरे बाबा.
अभिनंदन नाही करणार.
आता केलं.
अभिनंदन म्हणजे काहीतरी आता मला देव बाया.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग स्टार्ट झालेलो आज दुपारी आणि खूप दिवसानंतर, 6-7 दिवसानंतर आज ब्लॉग पडता, कारण सध्या घाई होती भरपूर आणि जसं की कडधान्य आता संपवलो सगळा. तर लास्ट टाइम आपण जो ब्लॉग केलो की कडधान्य संपा गेला म्हणून, त्याच्यावर एवढे ऑर्डर दिले का जा काय कडधान्य घराकडे आणलेलो 6-6 7-7 पाहिले होतं, म्हणजे एका टायमात घेतलेला, तर सगळा चवळी वगैरे सगळा संपला. आता फक्त दोनच वस्तू असतले घराकडे.
नाही, चवळे आज मिळते थोडेसे. आणि मटकी मिळत थोडीशी आणि वालीचे घर असत.
वालीचे घर, कोळीत आणि फजावे तीनच आयटम सध्या असत घराकडे.
आणि गावठी मूग असत फक्त.
आणि गावठी मूग ते सुद्धा मला वाटतं 2च किलो रवले असतले शेवटचे. आणि चवळी अजून काय मिळाक नाही घराकडे, मिळाली तर बघूया, ताका फिक्स सांगू शकणे नाही, कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुमका कळत काय असा काय नाही.
संध्याकाळी मिळाली.
आणि आज अजून एक जबरदस्त गोष्ट जसं की तुम्ही थंबनेल बघितलात, तर आईचो आज सत्कार केलेलो आहे ग्रामपंचायततर्फे. आता कुठचो सत्कार काय होतो तुमका सांगते आणि दाखवते कशा प्रकारे सन्मान चिन्ह वगैरे काय असा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती होती, तर त्या जयंतीनिमित्त गावातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार पुरस्कार दिल्याने आज, तर त्याच्यासाठी आपला नाव होता, आपली निवड केलेली. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आमची मोदे ग्रामपंचायत तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि आपले हे बघा असं पुरस्कार मिळालेला असा आणि शाल, श्रीफळ आणि चेक असा एक, तर याच्यासाठी
आईचो पहिलोच असा वैयक्तिक आईचो पहिलोच असो पुरस्कार असा. आणि गाव जसं की बोलले गावातले लोक आमका पहिल्यापासून सपोर्ट करतातच आमच्या व्हिडिओंका असं नाही किंवा अजून काय पण असं नाही. आणि गावातील कर्तृत्वान महिला, सगळेच महिला कर्तृत्वानच असतात, त्याबद्दल काय विषय नाही.
तरी पण काय अशी एक चार निवडक.
हां, म्हणजे हां, निवडक काढल्यानी आणि चांगलं वाटतं की असंच गावातील जे जे काय काय करतात कुठच्या कुठच्या क्षेत्रात असून दे, सगळ्यांचे असेच गौरव होईत राहावं गयो काय त्यांका पण एक प्रेरणा मिळतली काहीतरी करूची, कारण मस्त ग्रामपंचायतीन
आणि पुरस्कार निमित्त असतं काय आपल्या पुढे जाऊ एक प्रेरणा मिळतं आणि आपण नव्या नव्या उमेदीने काम करतो.
हो.
तर त्याच्यासाठी मनापासून आभार त्यांचे.
अशा प्रकारे असा तर तुमचे सुद्धा मनापासून आभार, तुमच्या सपोर्टमुळे शक्य झाला.
सगळ्यांचे मनापासून आभार. हा, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही एवढं असं सक्सेसफुली काहीतरी करू शकलो आणि त्याच्यामुळेच आज आपली निवड झालेली आहे. असं नाही काय तर तुम्ही सपोर्ट केला नसतात तर आम्ही काय करू शकलो नसतं आणि याच्यासाठी आपली निवड झाली नसती. तर सगळ्यांच्या मनापासून आभार.
कारण मंडळी तुमच्या सपोर्टमुळे आपण लास्ट टाइम छोटे छोटे कार्यक्रम राबवलो, तुमका माहीत असते ते, आता मी परत काय बोलणंही नाही. तर
तर सगळ्याच गृहीत धरून
हां, अशा प्रकारचे ह्या असत.
आणि एक मस्त वाटतं.
खूप भारी. तर ग्रामपंचायतीचे परत एकदा आभार सगळ्यांचे.
चला, आई खुश.
<laughs> आणि
आमच्या ट्रॉफीत आता आईची ट्रॉफी लागतली.
हा, आता माझी एक ट्रॉफी आहे. आणि खरं तर आम्ही आता बऱ्याच गॅप नंतर, एक 7-8 दिवसाच्या गॅप नंतर आज आपला व्हिडिओ येतात, तर त्याची सुरुवात अशी होता तर खूपच मस्त.
खूप मस्त. मंडई टाइम झालो एवढो आणि पप्पा आताच रिक्षावर नाही इले.
पप्पा पण टायमावर अगदी हजर. खरं तर मला पप्पा घेऊन जायचं होतं, पण नेमके पप्पा भाड्याचे फोन इले.
पप्पा भाड्याक होते असं विषय असा.
हे बघ. माझं नाव
हा?
अरे बाबा,
अभिनंदन नाही करणार.
आता केलं काय?
अभिनंदन म्हणजे काहीतरी आता मला देव बाया माझ्यासाठी.
तुका काय तुका काय चौथो पाचवो डॉक्टर दुसरो खंय तरी.
सध्या म्हणजे आईचे डॉक्टर चालू होते 4-5 दिवस, त्याच्यामुळे पप्पा 3 दिवस डॉक्टर फिरे होते, त्याच्यामुळे आता चौथा नाही तर पाचवं डॉक्टर.
मस्त.
अरे
आता माझी ट्रॉफिक जागा काहीतरी करू भैया.
तुझ्या आता नवीन कपाट काहीतरी बघू लागेल.
चला ठेवूया आता या.
आईच्या नवीन कपाट घेऊ काय. आणि म्हणजे खरं तर आता आम्ही नाश्ता करतोय, म्हणजे लेट उठतो त्याच्यामुळे.
1 वाजलं.
आणि आज फोडणीचो भात असा अशा प्रकारचो, जो की आम्ही आता
बरेच दिवस फोडणीचं भात आमच्या घरात दिसाक नसतो, नाही तर सुरुवातीक रोज मसाला म्हणजे बऱ्याच वेळा कमेंट पण होते, तो सारखं नुसतं मसाला भातच खातस.
मसालो भात.
तर जुने हा, तेव्हा आम्ही जास्त मसाला भात रात्री चरवलेलं सकाळी म्हणजे नाश्त्यासाठी म्हणा.
जुने ब्लॉग, ज्यांनी जुने ब्लॉग बघल्याने त्यांना माहित आहे.
तर आज पण मसाला भात आहे.
मॅडम हा ठीक आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी ज्यांच्या सन्मानार्थ आता आमचा पुरस्कार सोहळा झाला आहे, तर ते आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या चरणी नतमस्तक होते आणि तसेच उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि या कार्यक्रमासाठी आमची निवड केली याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
किती मेहनती पोरगा, दुपारचे 3 वाजलेत नी डायरेक्ट काम.
10 मिनिटात काम करून टाकलंय. 10
10 मिनिटं नाही, 5 मिनिटात. यासाठी पप्पा इलेत काम करू.
ह्या सगळा पप्पानी केलं मी.
एवढाच नाही, खणूचा आतमध्ये.
हो माहित आहे,
तर तुकाच खणूचा.
मी त्यांच्या वांगडा काम केलं, विचार कितक्या काम केलंय.
2 वर्ष आधी ह्या सगळं काम करत होतो. आठवतात ना दिवस तुका? तो व्हिडिओ हा काय तुझ्याकडे? चिऱ्याची ह्या भिंत पाडू होतस का पोकरू होतस तो?
असा. प्रत्येक सुट्टीत ह्याच काम केलंय मी. दहावीपासनं प्रत्येक सुट्टीत, दिवाळीची सुट्टी, मे महिन्याची सुट्टी.
10वीपासून ग्रॅज्युएशन पर्यंत.
ग्रॅज्युएशन एक वर्ष कंटिन्यूच केलंय.
काम?
मोबाईलचे हप्ते फेडून.
<laughs> बघा, मोबाईलसाठी काम केलेलं आहे ना.
तो चोरून नेले.
<laughs> तो हा तू पहिलं फोन घेतलास तो?
हो.
10,000 रुपये.
पहिलं फोन मजुरीन घेतल्यानी चोरून नेलेला चोरान. निष्काळजीपणा तुझी होती ती. खडे हरवलो.
शाळेत कोणतरी शाळेत मोबाईल नेता नाही माझी.
शाळेत नेवख्या कवे होतो. शाळेत मोबाईल नेवख्या कवे होतो.
सांगते का, शाळेत मोबाईल नाही माझी भीती.
ए चौकाशा पायावर बसत.
म्हणजे खूप जण सोला विचारतात, असा जर तापला ना 2 दिवस आणि तर सोला अवेलेबल जातली. एक दोन आगाव लावलेले असत त्याच्यामुळे मिळतले फिक्स. जरा उशीर झालो.
आता तुम्ही बघत गेला असताना ते तर आपला खळ्याचं काम चालू झालेला आणि बऱ्यापैकी खणन झालेला. आता उद्या गवंडी येतले, बघू त्यांनी जर सांगल्याने अजून थोडी माती काढू तर अजून थोडी माती काढूची आहे. आणि तसं घराचं काम आम्ही काय करूक नाही जास्त, फक्त ते 2 रूम आमचे प्लास्टर आहेत आणि ह्या करूचा बघू जसं शक्य होईल तसं आता आमका हळूहळू ह्या करूचा. तर अजून एक गोष्ट म्हणजे काय, आत्ता आपल्याकडे शिल्लक काय असा, जे कडधान्य होती ती बऱ्यापैकी आपली संपलेली आहेत, फक्त 2च शिल्लक म्हणजे 2-3 आहेत. एक मटकी उद्या मिळतेली, चवळी पांढरी चवळी आणि वालीचे घर शिल्लक असत, कुळीद आहेत थोडेसे, आणि काळे मूग 1-2 किलो असत. जर कोणाक हवे असले तर तुम्ही सांगा शकताय. आणि रेग्युलरी मिळणार आपल्याक, तर रेग्युलरी मिळणारं म्हणजे आपलो मसालो, तर मसालो आपलो बऱ्यापैकी ऑर्डर चालू होत. त्याच्यासोबतच आम्ही नवीन अजून काय काय ॲड केलेलं आता मी तुमका आता सांगते. तर ह्या असा घावण्याचं पीठ, तर हे आपण फक्त पीठ पाण्यात भिजवायचं आणि लगेच घावणे काढून घ्यायचे. आणि तांदूळ धुवून सुकवून केलेला पीठ असा या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे पिठी, तर ही आपली असं प्लेन पिठी, ही असा मसाला पिठी.
तांदूळ आहेत आपल्याकडे, सुरई तांदूळ मिळतात जे भातासाठी उपयोगी आहेत आणि मुळात हे पॉलिश केलेले तांदूळ नसतात, आपले गावठी तांदूळ आहेत. तर आपल्याकडे जया, मसुरी, शुभांगी, सोनम 4 प्रकारचे तांदूळ मिळतात. जर घावणे, डोसे काय आपल्या करूचा असला, भाकरी, त्यासाठी जयाचे तांदूळ आहेत. आणि अजून बऱ्यापैकी नवीन गोष्टी आहेत ते म्हणजे गरे. आणि हे गरे आम्ही म्हणजे बऱ्यापैकी आमचा चाललेला कसा, आम्ही आता कडधान्य तुम्ही बघलात तर आम्ही शेतकऱ्यांकडे फिरान सगळे गोळा करून घेऊन इलेलो. तसेच हे गरे आणि असत हे बचत गटांचे असत, तर एक सपोर्ट म्हणान ते आमच्याकडे इले तर ते बोलले काय आमच्या आम्ही बचत गटाच्या महिला एकत्र येऊन हे करतो काय गरे आणि मिरची पापड. पण पापडाचा कसं झाला, पापड पूर्ण अख्खे येऊ शकत नाही कुरिअरमधनं, ते मोडतले म्हणून आम्ही पापड कॅन्सल केले. आणि गऱ्याचे बॉक्स असे असल्यामुळे ते देव पण बरे वाटतात. आणि हे गरे आहेत आपल्याकडे, थोडासा उघडला हात असला. आणि ही मसाला पिठी आहे, आंबोळी पीठ असा, जा पण जसं आता सगळा इन्स्टंट चाललेला, तर रात्री भिजत फक्त ठेवायचं ढवळून आणि सकाळी आंबोळी काढायची. वड्याचं पीठ असा. दुसरी गोष्ट म्हणजे मध्यंतरी आम्ही खोबरा दाखवलेला, तर खोबरा बऱ्यापैकी आपल्याकडला सुक्या खोबरा वाटीचा गेलेला आणि आत्ता जास्त पाऊस असल्यामुळे थोडा खोबरा खराब झाला, कारण कसं होतं वाटी ते चिती येतं म्हणजे खराब होतात ते. तर आमच्या इकडचे जे शेतकरी असत तर त्यांच्याकडे असा किसून एकदम सुकवलेला खोबरा मिळता, तर याची 3 महिन्याची गॅरंटी आहे. तर ह्या जर कोणाक हव्या असला तर तुम्ही ऑर्डर करू शकताय, खाली माझा नंबर दिलेलाच असा. आणि ह्या बघा पूर्ण सुक्या खोबरा, आवाज ऐका शकताय, एकदम किसून सुकवलेला खोबरा. आणि त्यांच्याकडे आपण चिवड्यात आणि वापरतो तर आपण खोबरा एक असं त्यांच्याकडे. आणि अजून काय, हां, आणि आम्ही मध्यंतरी दही मिरची दाखवलेली जी बचत गटाकडनं घेतलेली होती, तर त्यांचा प्रॉब्लेम असं झाला काय तर मध्ये भरपूर पाऊस असल्यामुळे आपल्या मिरची मिळाली नाही आणि बऱ्यापैकी ऑर्डर आपल्याकडे दही मिरचीसाठी इलेले होते, तर त्यांचे पैसे आम्ही रिटर्न केलं. अजून काय काय असत तर त्याच्या बदली आपल्याकडे आत्ता ताक मिरची इलेली असा, हे बघा ही ताक मिरची आहे. आणि अजून एक असं ती दाखवतो मी, हां ही भरलेली सांडगी मिरची आहे, हे बघा अशी. आणि अजून एक असं आमचा तांदूळ पीठ असा, नाचणीचा पीठ असा, नाचणी आपल्याकडे. जर कोणा याच्यापैकी काय हवे असला तर तुम्ही ऑर्डर करू शकताय, मागवू शकताय, आम्ही कुरिअरने तुमच्यापर्यंत पोचवू शकतो. आणि पावसामुळे असू देत किंवा मध्यंतरी आंब्याचं सीझन चालू होतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे ऑर्डर लेट गेले, तर सॉरी सगळ्यात आधी काय तर ऑर्डर लेट गेले त्यासाठी. आमच्याकडनं आम्ही कुरिअरवाल्यांपर्यंत तर लगेचच्या लगेच दिलेले, फक्त कसं झालं त्यांच्याकडनं थोडा लेट झाला, तर कसा झाला काय झाला ह्या त्यांचं त्यांकाच माहिती. पण बरेच जण ज्यांचे नाहीच पोचले, कोणाचे आम्ही पैसे रिटर्न केले, कोणाचे परत दुसरे पाठवून दिले, असा मध्ये थोडासा झाला. पण आता सध्या आता एक नवीन कुरिअरवाले भेटलेत आमच्याच गावातले, आता त्यांच्याकडनं बऱ्यापैकी पार्सला व्यवस्थित टायमिंगवर जातात आणि ज्यांच्याकडे कुरिअरने नाही जाणार त्यांना आम्ही पोस्टान पाठवचा प्रयत्न करतो. तर ह्या सगळं आमचं चालू आहे. तर आत्तापर्यंत जसं सपोर्ट केला तसं ह्याच्या पुढे पण करा आणि लवकरात लवकर ऑर्डर करा आणि तुमका काय काय हव्या असत तर मागवू शकताय.
तर हे सगळे वस्तू असत जे तुम्ही बघितलात आता, ते आपल्याकडे रेग्युलर मिळतले कायमस्वरूपी. आणि जे जे व्हॉट्सअपवरती आपणाक कॉन्टॅक्ट करतात त्यांका आम्ही एक लिस्ट बनवलेली असा, जी की आपण टाकतो आपल्याकडे काय काय मिळता. त्याच्यामध्ये सगळे वस्तू असत, त्यांचे रेट पण असत. तुमका हवे असले तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, दर टायमाक जसे सांगतो तसेच. आणि कोकमसाठी भरपूर ऑर्डर असत, तर कोकम आपल्याकडे आता एक 3-4 दिवसात अवेलेबल होतले, कारण पाऊस होतो त्याच्यामुळे कोकम यावर्षी जास्त म्हणजे लगेच अवेलेबल होऊक नाही.
काजू
बऱ्याच जणांकडे शेतकरी होते, आमचा आत्या पण घरी, तर आत्याकडची पण कोकम होते ते पावसाच्या थंड वातावरणात सगळे खराब होऊन गेले, झाडावरती होते ते आत्या बोलवत होतं की वाहून गेले म्हणून सगळे. तर असं झाला तर कोकम यंदा रेट तर वाढतलोच, भरपूर रेट अजून आमका पण कळाक नाही फिक्स, कारण आम्ही कोकम अजून घराकडे आणूक नाही हो. चांगल्या क्वालिटीचे कोकम पोचवचो प्रयत्न असा. मागचे आपण जे काय दिलो जुने कोकम होते ते पण एकदम मस्त होते, सगळ्यांचो रिझल्ट एकदम भारी इलो, रिव्ह्यू येतात आमका त्याच्यामुळे. आणि अजून एक कोणाचा जर वस्तू पोचाक नसत अजून एक 6-7 दिवसाच्या वरती जर गेले असतील तर परत एकदा व्हॉट्सअप नंबर जो आपला ऑर्डरचो असा त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, कॉल करा. कॉल जर नाही उचललो तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मेसेजला तुमका रिप्लाय येतलो. म्हणजे असं होऊ नको तुमचा पेमेंट आमच्याकडे रवान जायत, आपण पेमेंट तुमचा रिटर्न करू किंवा तुमका नवीन ऑर्डर हवी असते तर ऑर्डर पाठवून देऊ. तर असो विषय असा. नाहीतर तुम्ही पण गडबडीत म्हणशात की अजून पाठवूक नाही, पाठवून देतले काय नाही, त्याच्यापेक्षा एकदा कॉन्टॅक्ट करा. म्हणजे कारण हल्ली व्हिडिओ पण आमचे पडाक नाही 6-7 दिवस, त्याच्यामुळे नाही तर कमेंट वगैरे असतात कधी कधी ब्लॉगवरती की पोचाक नाही वस्तू वगैरे, मग आमच्या लक्षात येतं लगेच. मग त्यांका तिकडे परत एकदा नंबर कॉन्टॅक्ट करूचो लागता, मग ते आपल्या व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करतात. तर ह्यो नंबर असा खाली दिलेलो त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. पोचाक नसत तर तुमका नवीन पाठवून दिले जायत किंवा तुमचा पेमेंट रिटर्न केलं जाईल. आणि आता काय नाही, उद्या असा रविवार, त्याच्यामुळे आज उद्या ऑर्डर जावचे नाही, तर उद्याचा पॅकिंग आज आजचो दिवस आराम करायचो शनिवार, नाही तर रोज आमचा जागरणच असता. तर आता करते ब्लॉग एंड, भेटाया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.